नमस्कार मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीवरती मी vijay shelke तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती यात्रा सुरू झालेली आहे. आता बघा, नेमकं महाराष्ट्रामध्ये एकूण शिक्षक भरतीच्या जागा किती आहेत, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे, म्हणजे कोणत्या प्रवर्गाला किती जागा आल्या, आरक्षण कशा प्रकारे, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत आपण. बघा, भरती प्रक्रिया चालू झाली आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्यांसाठी खूप महत्वाची पण गोष्ट आहे. बघा, यामध्ये बघा 22 फेब्रुवारी ते 3 मार्च 2023 ला ही परीक्षा झाली, यात काही डाऊट नाही. एकूण 2,16,443 उमेदवार या परीक्षेसाठी बसलेले होते. हे प्रारंभिक माहिती. आणि आता ही भरती प्रक्रिया बघा, बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे की कोणत्या वर्गापर्यंत, पहिली पासून तर 12वी पर्यंत असणाऱ्या सर्व शिक्षक, शिक्षण सेवक असेल किंवा इतर त्या पदांसाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे, म्हणजे सगळ्यांसाठी. आणि एकूण भरतीच्या 80% भरती प्रक्रिया होणार आहे, परंतु त्यामध्ये परत 10% कपात करण्यात आली होती. तर प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता, त्यामुळे 10% कपात केली. सध्याची भरती प्रक्रिया एकूण जागेच्या 70% भरती प्रक्रिया आहे आणि या 10% वरती सुद्धा काय होणार आहे, विचार होणार आहे, तो प्रलंबित आहे. त्यानंतर त्याचाही सुद्धा विचार होऊन त्या जागा आपल्याला कन्व्हर्ट केलेल्या दिसतील. या भरती प्रक्रियेमध्ये एकूण जागेचा जर विचार केला तर कशा प्रकारे या जागा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत, की नेमकं जागा किती आहेत ही आपण माहिती घेतो आहोत. बघा, टोटल 34 जिल्हा परिषदांसाठी या जागांची जर विचार केला तर 34 जिल्हा परिषदामध्ये एकूण जागा 12,522 जागा आहे. 34 जिल्हा परिषद म्हणजे झडपीच्या जागा 12,522 जागा आहे. त्यानंतर 18 मनपाच्या जागा आल्या, त्या आहेत 2,951 जागा. त्याच्यानंतर 82 जागा ह्या नगरपालिका आणि नगर परिषदांचा आहे, त्यापैकी त्यांच्या 82 नगरपालिका परिषदांनी जागा अपलोड केल्या, त्यांच्या एकूण जागा 477 आहेत. त्यानंतर खाजगी संस्था आहेत, ज्या खाजगी संस्था त्या 1123 खाजगी संस्था आहेत, यांनी 5728 जागा पवित्र पोर्टल वरती अपलोड केलेल्या आहेत. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार करता ही भरती प्रक्रिया एकूण 21,678 म्हणजे सगळ्या टोटल जागा महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या टोटल जागा 21,678 पदांसाठी ही भरती होत आहे. मित्रांनो, भरती प्रक्रिया आपण जेव्हा 70% झाली आहे त्यामुळे एवढ्या जागा आपल्याला दिसत आहे सध्या. आता या सगळ्या जागांचं जर प्रवर्गनिहाय जर वर्गीकरण केलं, कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत, तर त्यामध्ये जर बघितलं आपण तर बघा, अनुसूचित जातीसाठी 3147 जागा आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी SC साठी 3542 जागा आहेत. त्यानंतर विमुक्त जाती अ 862 जागा आहेत त्यांच्यासाठी. भटक्या जमाती 404 जागा आहेत. त्यामुळे भटक्या जमाती ब मध्ये, भटक्या जमाती क मध्ये 582 जागा आहेत आणि भटक्या जमाती ड मध्ये 493 जागा त्यांना आलेल्या आहेत. ह्या त्या त्या प्रवर्गाच्या जागा आहेत, त्या ठिकाणी इतर आरक्षण लागणार नाही. पुढे विशेष मागास प्रवर्ग EBC 290 जागा आहेत. त्यानंतर इतर मागास प्रवर्गांसाठी 4024 जागा आहेत आणि EWS वाल्यांसाठी 2324 जागा इथे उपलब्ध झालेल्या दिसतात आपल्याला. आणि खुला प्रवर्गाला एकूण जागेच्या 6170 जागा खुल्या प्रवर्गाला आहेत. या प्रकारे सगळ्या एकूण जागांचा जर विचार केला तर अशा प्रकारे डिस्ट्रीब्युट झालेलं दिसतं. आणि आता जर आपण त्यांचं गटनिहाय जर वर्गीकरण केलं, पहिली ते पाचवीला किती, सहावी ते आठवीला किती, नववी ते दहावीला किती, अकरावी बारावीला किती, असं जर वर्गीकरण केलं तर बघा 1 ते 5 साठी 10,240 जागा, म्हणजे झडपी प्युअर म्हणतो आपण त्यांना, बऱ्यापैकी जागा आहे, 10,240 जागा आहे. सगळ्यात जास्त चान्स आहे या पदासाठी, म्हणजे पहिली ते पाचवी साठी खूप जास्त जागा आहे 10,240. त्यानंतर सहावी ते आठवी साठी सुद्धा 8,127 जागा उपलब्ध आहे. 9-10 साठी 2,176 जागा आणि 11वी 12वी साठी 1,135 जागा सध्या उपलब्ध आहे. म्हणजे एवढ्या जागावरती ही भरती प्रक्रिया सध्या होणार आहे. म्हणजे एकूण जागा, प्रवर्गनिहाय जागा, त्यानंतर तुमच्या गटानुसार सुद्धा जागा आणि आपण माध्यमानुसार जर या जागांचा विचार केला तर माध्यमामध्ये मराठी माध्यमाला सगळ्यात जास्त म्हणजे 18,373 जागा आपल्याला दिसतात मराठी माध्यमासाठी आलेले. त्यानंतर इंग्रजी माध्यमाच्या 931 जागा, उर्दू माध्यमाच्या 1850 जागा, हिंदी माध्यम 410 जागा, त्यानंतर गुजराती माध्यम 12, कन्नड माध्यम 88, तामिळ माध्यम 8, बंगालीसाठी 4 आणि तेलुगूसाठी 2 या प्रकारे या जागा आपल्याला दिसत आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त जागा मराठी माध्यमवाल्यांसाठी आहेत आणि त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर उर्दू माध्यमसाठी जागा आपल्याला दिसतात. ओके, जर या जागांचा जर आपण एकूण मुलाखती आणि मुलाखती शिवाय जर विचार केला, म्हणजे आता आपल्याला ज्यावेळेस प्रेफरन्स द्यायचे आहे ते प्रेफरन्स देताना आपल्याला विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू या दोन प्रकार येणार आहे. मग आता प्रेफरन्स देताना पण आपल्याला विथ आणि विदाउटचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे. पहिल्यांदा तर आपल्याला विदाउट इंटरव्ह्यूच्या जागा सगळ्यांचा राऊंड पहिला होणार आहे, त्यामुळे जर त्याच्या जागा बघितल्या आपण मुलाखतीशिवाय विदाउट इंटरव्ह्यू 16,799 जागा ह्या विदाउट इंटरव्ह्यूच्या आहेत आणि विथ इंटरव्ह्यूच्या 4,879 जागा आपल्याला दिसतात. म्हणजे संस्थावाल्यांच्या सरळ सरळ जागा आहेत, कारण संस्था इंटरव्ह्यू घेते, झडपी आणि नफा वगैरे त्या काही इंटरव्ह्यू घेत नाही, त्यामुळे त्यांच्या संस्थेच्या जागा 4,879 जागा आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, जागा भरपूर दिसतात, वेगळ्या प्रकारे दिसतात, तरी पण पाहिजे तशा जागा नाही म्हणता येईल असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. आता तो विषय दुय्यम राहिला, बरोबर. आपल्याला सगळ्यात महत्वाचा विचार करायचा की या जागा आलेल्या आहेत, आता आपण प्रेफरन्स कसे द्यायचे, कोणकोणत्या जागेला आपल्याला महत्व देणं गरजेचं आहे, आपल्या जिल्ह्याला पहिला द्यायचा का, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर व्हिडिओ मी लगेच तुमच्यासाठी घेऊन येतोय. मित्रांनो, जागा आपल्याला कळालेल्या आहेत, किती जागा आहेत, कशा प्रकारे आहेत. आता आपण प्रेफरन्स कसे द्यावे आणि देताना आपण पहिले प्रेफरन्स कोणत्या जिल्ह्याला द्यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीवरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.